विधानसभा निवडणुकीमध्ये mahayuti प्रचंड मताने विजयी झाली, परंतु बहुमत असून देखील अजून पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्यात आलेला नाही. इतर राज्यांमध्ये झालेल्या निवडणुकीनंतर भाजपाने नवा चेहरा देऊन प्रत्येकाला धक्का दिला, परंतु आता महाराष्ट्रामध्ये नेमकं काय घडणार याबाबत चर्चा सुरू आहे. eknath Shinde हे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून eknath Shinde यांच्या आमदारांनी आग्रह धरला आहे. या संदर्भामध्ये eknath Shinde यांनी आपल्या आमदारांना महत्त्वाचा संदेश दिला आहे. शिवसेनेच्या काही आमदारांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मुंबईमध्ये येण्याचा निरोप देण्यात आला आहे. eknath Shinde कार्यकर्त्यांना म्हणाले की महायुतीच्या प्रचंड विजयानंतर पुन्हा एकदा आपले सरकार येणार आहे. माझ्या प्रेमापोटी काही मंडळींनी मुंबईमध्ये एकत्र येण्याचे आवाहन केले आहे, परंतु मी तुमच्या प्रेमाचा ऋणी आहे, परंतु सध्या मुंबईमध्ये एकत्र येऊ नका, असे आवाहन eknath Shinde यांनी केले.